तर गुड मॉर्निंग मंडळी, शुभ सकाळ तुम्हा सगळ्यांना. आणि रात्रभर प्रवास करून आता आम्ही कणकवलीला पोहोचत आहोत. आणि पाठीमागे बघता सुंदर असं निसर्गरम्य, शेवटी गाव तो गाव आणि कोकण आमचा, कोकण म्हणजे स्वर्ग. थोड्याच वेळात कणकवली येणार आहे आणि आम्ही कणकवलीला पोहोचणार आहोत. सो आताचे व्हिडिओ कणकवलीवरून माझ्या घराकडे जाईपर्यंत ह्या पावसाने जी अवस्था झालेली आहे आणि काय सांगणार तुम्हाला. चला तर मंडळी, बँगलोर एक्सप्रेसला उतरले आता आणि आता पावसाचं वातावरण आहेच. तर बघूया घराकडे जाईपर्यंत काय काय वातावरणात बदल झालेले असं तर तुमका दाखवतोय मी. चला हो, जाऊया ना. दिले बरा आला, बरा आला. आणि सुदैवानं आपण इथे दिलेलो आणि इथून खाली उतरूया. चला, काय म्हणता? चाय. मंडळी, तुम्हाला वाटणार पण नाही हे कुठलं स्टेशन आहे का एअरपोर्ट आहे, पण हे आमच्या कणकवली रेल्वे स्टेशन आहे. अत्यंत सुधारित आधुनिक पद्धतीने मॉडिफाय केलेला आमचा कणकवली रेल्वे स्टेशन. पाऊस आहेच मंडळी. आता दाखवते तुमच्या घरी जातानापर्यंत किती किती बदल झालेला आहे वातावरणात आणि निसर्गाच्या सानिध्यातील आपले कोकण. चला तर, पाऊस हा पाऊस भरलो हा. कणकवली आणि हा आमचा कणकवलीचा रेल्वे स्टेशन मंडळी, आहे की नाही भारी? मंडळी, आता बरोबर स्टेशनला उतरून तिथे मंडळी भेटलेली आहेत आणि आता ह्या हॉटेल पॅलेसमध्ये इकडे येऊन वाईज नाश्ता करतो, चाय पिलो आणि आता आम्ही वाईज गरम गरम उपमा तो खातो आहे. सगळे आता आपापल्या घराकडे झाले. सगळे कळसोळीची मंडळी असत, सगळे खास इलेली असत देवांच्या कार्यक्रमात, होय की नाही हो?
होय होय.
कोकणी माणूस खय वसान देत साता समुद्रा पलीकडे, आपली रीत भात आपली परंपरा सोडणार नाही काय?
बरोबर.
चला येवा आता नाश्ता करू, पुढे जाऊया.
मंडळी, ST तर माका चुकली, पण ST स्टँडच्या समोरच आपला मॅजिकचा स्टँड हा, टाटा मॅजिक्स. तर आता मी मॅजिकने जातो आहे आणि बॅग दिले दादांका, सीट हा माझ्यासाठी एक जागा होती. सो मी ह्यांच्या गाडीत बसलो आहे आणि आता निघालो आहे. पण निघताना एक गोष्ट कळली ती म्हणजेच मध्येच आमच्या वाया आचरा कणकवली ह्या रोडला थोडासा एका ठिकाणी पुलचं काम चालू असताना जास्त पाणी गेलेलं असा, त्याच्यामुळे तो रस्तो बंद हा. तर अल्टरनेट रस्तो म्हणजे जो आहे ना तो हैसूनच वरवड्यामार्गे आम्ही आता इथून जाणार. सो त्या रस्त्यानं आता आमची गाडी मध्ये पुढून आता वळतली. तर वळण खय आता बघते मी पण. ओके, तर आता आम्ही इलेलो असो इकडून आणि वरवडे आतली जी वाडी आहे तिकडून आता आमची गाडी येता आणि डायरेक्ट नंतर शॉर्टकटमध्ये उर्सुला हायस्कूलच्या इथे बाहेर पडणार. सो तोपर्यंत बघत राहा मंडळी नैसर्गिक क्षण सुंदर. आता ह्या मंदिरसुद्धा इलेला असा आणि आता आम्ही फायनली बाहेर इले. ह्या बघा आचरा ह्या दिशेने आणि पर्याय मार्ग काढलेलो होतो त्यासाठीसून, म्हणजे मुळात तो रस्तो असाच, आत्ता सध्या पर्याय म्हणून आम्ही ह्या वाटेने येतो अशी गोष्ट आहे. तर आता आपल्या पुढे पुढे जाता जाता गोटणेमाळा लागतलो. सध्या तर वडावड्यातच असं गोटणेमाळानंतर वेळण्याच्या अगोदर आणि डाव्या साईडीक मंडळी तुम्ही बघतास ना किती सुंदर असा ढग इलेत, तुम्ही बघू शकतास ढग इलेत आणि बघून तर काय एक नंबरच वाटता मंडळी. हा हा निसर्गाच्या सानिध्यात असलेले आपले कोकण म्हणजेच एक नंबर. जगाच्या पाठीवर खंय गेलास तरी गावणार नाही, समजला. आणि बघा जा मी सांगत होते तुमका ना किती सुंदर वाटतं ना, मनमोहक, अद्भुत, अद्वितीय आणि नयनरम्य. सो आता रामगडापर्यंत इलेलं असं आणि रामगडात इल्यावर ह्या मारुतीचं मंदिर हा जागृत देवस्थान तुम्ही बघू शकतास. नेहमी लक्झरी असो, इतर बसेस असो, इतर गाडी असो, नेहमी असून जाताना हय मारुतीक नारळ दिल्याशिवाय कोण जाणार नाही, लक्षात ठेवा. अशी आमच्या कोकणातली गजाली असत. सो आता लवकरच आमची गाडी आचऱ्याक पोचतली आहे मंडळी. सो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा आणि पाहताना मात्र आजूबाजूचा जो परिसर आहे तो तुम्ही पाहू शकता. इकडचं नैसर्गिक वातावरण, कशी ग्रीनरी आली तुम्ही बघू शकतास.
जो पाऊस तत्काल म्हणजे अचानक भयानक पाऊस पडलेला आणि अचानक भयानक पावसामुळे बऱ्याच गोष्टींचं नुकसान तर झालं, परंतु निसर्ग पूर्ण फुलून इलेलो हा मंडळी तुम्ही पाहताय. काही जणांनी तर शेती करायला सुद्धा घेतलेली आहे. अवकाळी पाऊस आहे पण ठीक आहे. आणि आता पाऊस भरपूर आहे, आता पडतोय, तुम्ही बघताय. थोड्याच वेळात मी आचऱ्याला पोचतलोय. 4 दिवस जोरदार पाऊस पडणार आहे मंडळी आणि त्याचं अलर्टसुद्धा दिलेलं आहे आता सरकारने, म्हणजे आजच दिला, नेमका मी उतरले आणि आजच दिलेलो आहे. सो तुम्ही सुरक्षित राहा, सतर्क राहा. आणि आता आडवलेच्या पुलारी लाव, पाऊस तर भरपूर लागता. गाडीवाले काका पण सेफमध्ये कसा प्रवाशांका सोडूक गावता या त्यांचा टार्गेट असता. आणि आमच्याकडचे ह्या पाहताच तुम्ही सगळे व्यवस्थित असलेले डोंगर, नद्या किती सुंदर आहेत कोकणातले. किती सुंदर वाटतं ना भर पावसात. आणि आता आमची गाडी पावसातून जाते मंडळी, सुंदर वाटतं. अशा भरपूर पावसात ना, रिमझिम पावसात बाहेर गरमागरम भजी असली असती ना, कांदा भजी गाडी असून खाऊ गावली असती तर काय चार चांद वेगळेच लागले असते. म्हणजेच गरमागरम भजी जर गाडी चालू असताना मस्तपैकी भर पावसात खायला मिळाली असती ना तर एक नंबर मंडळी. आणि तुमची कमेंट मात्र करा, अशा पावसात तुम्ही काय काय कुठले कुठले रेसिपीज करून खाल्ला असता. सो फायनली आमचा आचरा तिटा इलेला असा मी इलय. कणकवलीत मँगलोर एक्सप्रेसने प्रवास केल्यानंतर मी कणकवलीपासून ते आचरा तिठ्यापर्यंत आता इलेलो असे मंडळी. पुढचा प्रवास पुढच्या व्हिडिओत दाखवतोय. तो प्रवास कसं वाटलो तर नक्कीच सांगा, तुमची कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.